सिंदी नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण आलेलो आहोत नगर पालिकेमध्ये. निवडणूक अधिकाऱ्यांना विचारूया की आजपर्यंत निवडणुकीसाठी आलेले इच्छुक उमेदवारांची यादी व त्यांचे फॉर्म भरणं सुरू झालेले आहे का?
अ, नमस्कार. अ, मी सिंदी रेल्वे नगरपालिका साठी अ, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अ, आदेशित झालेली आहे. करिता राज्य निवडणूक आयोगाने दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीचा अ, कार्यक्रम जाहीर केलेला आहे. सार्वत्रिक निवडणुकीचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलेला आहे. ज्या अनुषंगाने नामनिर्देशन पत्र दाखल करण्याकरिता अ, ची मुदत दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत अ, आहे. तर आज अ, दिनांक दहा आणि अकरा रोजी आज रोजी एकही नामनिर्देशन पत्र या कार्यालयात दाखल झालेले नाही.
निवडणुकीसाठी आपलं नियोजन काय आहे?
अ, सिंदी रेल्वे अ, नगरपालिका निवडणुकीकरिता एकूण दहा प्रभाग आहेत. अ, या दहा प्रभागांतर एकोणीस बुथावर अ, सदर अ, निवडणूक होणार आहे, अ, मतदान करता येणार आहे. कर- अ, करिता सदर निवडणूक हद्दीकरता दोन एफ एस टी पथक, एक एस एस टी पथक अ, दिवसा आणि रात्रीकरिता असे अ, कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. अ, तसेच झोनल अधिकारी यांची पण नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि आचारसंहिता पथक पण आचारसंहिता पथक पण अ, आदेशित केलेलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.